मन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री सांब सदाशिवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो. एकादशी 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 जया छंद अहर्निशी, व्रत करी जो नेमाने तया वैकुंठाचे पेने. संतश्रेष्ठ एकनाथ महाराज म्हणतात की अध्यात्मात एक छंद बाळगावा, तो म्हणजे एकादशीचे व्रत पालन करणे, आणि जो या व्रताचे पालन करतो तो वैकुंठाचा अधिकारी होतो. तर येत्या माघ महिन्यातील एकादशीला काही वर्षानंतर सुंदर असा योग आलेला आहे आणि या एकादशीला आहे जया एकादशी आणि याच एकादशीला म्हणतात भीष्मा एकादशी सुद्धा. जसे षटतिला एकादशीलाही 6 प्रकारे तिळाचा वापर केला जातो, त्याचप्रमाणे या एकादशीमध्ये सुद्धा 6 प्रकारे तिळाचा उपयोग सुद्धा केला जातो. तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे, संपूर्ण शरीरावर तिळाचे उटणे लावून स्नान करावे, यज्ञामध्ये तिळाची आहुती द्यावी, तिळाचे सेवन करावे, तिळाचे दान करावे आणि दान स्वरूपाने तीळ सेवन करावे. या 6 प्रकारे तिळाचा उपयोग केल्याने आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. बघा, जया एकादशी या जया एकादशीला भीष्म एकादशी सुद्धा म्हणतात. हिंदू पंचांगानुसार जया एकादशीचा प्रारंभ 28 जानेवारीला रात्री 4 वाजून 34 मिनिटांनी सुरू होत असून 29 जानेवारी दुपारी 1 वाजून 56 मिनिटांनी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार जया एकादशी गुरुवारी 29 जानेवारी 2026 रोजी आपल्याला करायची आहे. एकादशीचे पारण 30 जानेवारी 2026 रोजी प्रातःकाळी 6 वाजून 41 मिनिटांनी ते 8 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर मैत्रिणींनो, जया एकादशीचे महत्त्व भगवान श्रीहरी कृष्णाने युधिष्ठिराला समजावले होते. या एकादशीमुळे मन आणि शरीर एकाग्र होते. जया एकादशीचे व्रत करणाऱ्याला शारीरिक मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते. सगळ्यात महत्त्वाचे मनशांती मिळते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते अशी ही श्रद्धा आहे. हे व्रत अतिशय पुण्यदायी म्हटले जाते. असे म्हटले जाते की या व्रतामुळे भूत पिशाच यासारख्या योनीतून मुक्तता मिळते. आता अगदीच तुम्हाला व्रत करायला जमले नाही तर काही उपाय सेवासुद्धा तुम्ही करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मीची सुद्धा कृपा तुमच्यावर होईल. जया एकादशीचे व्रत केल्याने धनसंपत्तीत वाढ होते आणि आपल्याला दैनंदिन कार्यातही यश प्राप्त होते. या दिवशी विशिष्ट पद्धतीने अगदी घरच्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करून श्री लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद मिळवले जाऊ शकतात. जया एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचे व्रत पूजन केल्याने व्यक्तीला गुणदोषापासून मुक्ती मिळून सुख आणि समृद्धी सौभाग्य प्राप्त होते. जया एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा जलाभिषेक करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जया एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा जलाभिषेक करताना ओम श्री विष्णवेच्च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करत अभिषेक करावा. श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करत असताना पिवळे वस्त्र परिधान करावे, याने श्रीहरीचा आशीर्वाद आणि सौभाग्य प्राप्त होते. शिवाय या दिवशी अन्नदान करावे. संध्याकाळी शाळीग्रामासह तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून 11 प्रदक्षिणा माराव्यात. तुळशीला कधीही रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नये, कारण की तुळशीला तुम्ही रोज पाणी घाला, तुळशीची पूजासुद्धा केली जाते, संध्याकाळी तुळशीला दिवासुद्धा लावला जातो. पण हे सर्व करत असताना एकादशी आणि रविवार या 2 दिवशी मात्र तुळशीला पाणी घालण्याची चूक करू नका. पण असं का, हा सुद्धा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. याचे उत्तर असं आहे की अशी मान्यता आहे की या दिवशी तुळशी माता भगवान श्री हरिविष्णूंसाठी उपवास करते आणि म्हणूनच तिचा व्रतभंग होऊ नये म्हणून या 2 दिवशी तुळशीला पाणी घालू नये आणि पाणीसुद्धा तोडू नये असे म्हटले जाते. आता बघा, एकादशी का करावी, एकादशी म्हणजे काय? तर तुळशी रामायणामध्ये भगवान शिव माता पार्वतीला सांगतात, उमा कहू मैं अनुभव अपना, सत हरि भजू जगत सब सपना. या जगात काही करण्यासारखं असेल तर ते फक्त एकमात्र आहे, ते म्हणजे हरिभजन. आणि हरिभजन करण्यासाठी जो उत्तम दिवस दिलेला आहे तो म्हणजे एकादशी. एकादशीला हरिवासरे म्हटले गेले आहे, माधव तिथीही म्हटले गेलेले आहे. आणि या दिवशी विशेष करून आपण भगवान विठ्ठलाची, भगवान रामाची, विष्णूंची, कृष्णांची उपासना करतो. एकादशीचे व्रत ब्रह्ममुहूर्त सुरू होते आणि तो दुसऱ्या दिवशी संपतो. दुसऱ्या दिवशीचा काळ त्याला पारण काळ असं म्हणतात. त्या वेळेतच आपल्याला एकादशीचे व्रत हे तोडायचे असते, नाहीतर एकादशीचे फळ आपल्याला मिळत नसते. एकादशीच्या दिवशी आपण अन्न ग्रहण करत नाही, कारण त्या दिवशी अन्नामध्ये व्यक्ती पापच रूपाने उपस्थित असतो, म्हणून त्या दिवशी खाल्लेले अन्न फक्त आणि फक्त पापमय ठरते. या एकादशीपासून आपण व्रत घेऊया, आयुष्यभर व्रत करायचं आहे, कारण पुराणामध्ये शिवपार्वती संवाद येतो, जिथे भगवान शिवशंकर माता पार्वतीला प्रत्येक एकादशीचे पालन करण्याचे निवेदन करतात आणि प्रत्येक एकादशीचे महात्म्य सांगतात. त्याचे नाव आहे yekadshi mahatmy. पद्मपुराणात एकादशीचे महत्त्व सविस्तरपणे सांगितलेले आहे. या एकादशी दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची, माता लक्ष्मींची मनोभावे पूजा केली तर आपल्याला आयुष्यामध्ये यश, विजय प्राप्त होण्याकरता मदत मिळते, कर्ज कमी होण्याकरता मदत मिळते आणि आर्थिक प्रगती मनासारखी होण्यासाठी मदत मिळते. आपल्याच प्रयत्नांना जर नशिबाची साथ हवी असेल तर आपण या दिवसाचे व्रत करावे. भगवान श्रीकृष्णांची मूर्ती असेल तर दुधाने अभिषेक घालून कुठल्याही पिवळ्या प्रकाराचा पदार्थ किंवा फळ, उदाहरणार्थ केळी असेल तरीसुद्धा दाखवली जाते. काही नाही जमले तर किमान भुकेलेल्या गरजू व्यक्तीला किमान 6 किंवा 12 केळी तरी खायला द्यावे आणि विष्णू सहस्रनाम म्हणावे किंवा ऐकावे.
आता बघा, जया एकादशी दिवशी शिवलिंगावरती या 5 वस्तू आवर्जून अर्पण कराव्यात. जया एकादशी दिवशी शिवलिंगावर या 5 वस्तू अर्पण केल्याने धन समृद्धी भगवान शिवशंकरांकडून आणि लक्ष्मीनारायणाकडून वरदान मिळते असे म्हटले जाते. जया एकादशी दिवशी आवर्जून उसाचा रस मनोभावे शिवलिंगावरती अर्पण करावा. यामुळे दरिद्रता दूर होते आणि थांबलेले धन, अडकलेले धन, पैसा परत मिळतो. काळे तीळ. जया एकादशीच्या दिवशी शनी दोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी काळे तीळ शिवलिंगावरती चिमूटभर काळे तीळ अर्पण करावे. यामुळे करिअर, नोकरीमध्ये प्रगती मिळते, मिळत नसेल तर यश मिळते. केशर. जया एकादशी दिवशी शिवलिंगावरती केशर मिश्रित एक लोटा जल किंवा दूध अर्पण करावे. यामुळे व्यापारामध्ये वृद्धी होते आणि घरामध्ये बरकत येते. बेलपत्र. जया एकादशी दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती चंदनाने ओम किंवा श्री लिहून ते बेलपत्र मनोभावे अर्पण करावे. यामुळे सुख समृद्धी आणि खुशहाली प्राप्त होते. अखंड अक्षदा. एकादशी दिवशी शिवलिंगावरती अखंड एक जरी तांदूळ अर्पण केला तर कर्जातून मुक्तता मिळते, कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतो. आता जया एकादशी दिवशी 3 प्रकारची झाडे आहेत, त्यापैकी कुठलेही एक झाड तुम्ही जया एकादशीला लावा. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये 3 झाडे किंवा 3 रोपे आहेत ते आवर्जून लावायला हवेत. तिन्ही लावायला जमली नाही तरी किंवा कमीत कमी एक तरी लावावे. तीन रोपे म्हणजे तुळशीचे रोप, झेंडूच्या फुलांचे रोप आणि आवळ्याचे रोप. आता यापैकी अर्थात तुळशीचे रोप तुमच्याकडे असणारच, ज्यांच्याकडे नसेल ते त्यांनी लावायचे आहे. त्यांनी ते तुळशीचे रोप जया एकादशीच्या दिवशी लावू शकतात. जया एकादशी दिवशी तुळशीचे रोप लावणे अतिशय शुभ मानले जाते. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि म्हणूनच तिला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. जया एकादशीला जर तुळशीचे रोप घरात लावले, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. आत्ता जर तुळस तुमच्याकडे आधीच लावलेली असेल तर तुम्ही झेंडूच्या फुलांचं रोप लावू शकता. झेंडूच्या फुलांचं झाडसुद्धा अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे, म्हणून तर झेंडूचे फुले आपण प्रत्येक शुभ कार्यात वापरतो. धार्मिक ग्रंथानुसार आवळा वनस्पतीमध्ये सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे जया एकादशी दिवशी आवळ्याचे रोप सुद्धा घरी लावू शकतात. जया एकादशी दिवशी पिंपळाच्या पानाने भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. म्हणजे पिंपळाच्या पानावरती 12 कुठेही तुटलेले नसेल असे बदाम ठेवा आणि ते भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करा. त्यानंतर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा एक वेळा विष्णू सहस्रनामाचा पाठ करा. यानंतर हे बदाम काळ्या कपड्यामध्ये बांधून घरात कुठेतरी लपवून ठेवा. यामुळे धनसंपत्तीत वाढ होते असे म्हटले जाते. आता तुम्हाला यातला कुठलाही उपाय करायला जमत नसेल तर हातामध्ये एक तुळशीचे असो किंवा तुमच्याकडे जे कुठली माळ असेल तर ती माळ हातामध्ये घ्या आणि ओम जगदीश्वराय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. अगदी काहीच करायला नाही जमले तर जया एकादशी दिवशी पौराणिक व्रतकथा नक्की वाचा किंवा ऐका. या कथेचे महत्त्व इतके आहे की कथा वाचली किंवा ऐकली तरच व्रताचं पूर्ण फळ मिळतं असे म्हटले जाते. जर पितृदोषामुळे किंवा काही कारणाने लग्न जमत नसेल, नोकरी लागत नसेल, घरामध्ये क्लेशजनक वातावरण निर्माण होत असेल तर एकादशी दिवशी दक्षिण दिशेकडे तोंड करून फक्त 3 वेळा स्वधा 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 बोलावे. हे 3 मंत्र बोलल्याने सरळ पितरांना भोजन प्राप्त होते असे म्हटले जाते. पितर प्रसन्न होऊन बिघडलेली कामे बनवतात. एकादशी दिवशी चुकूनही गाईला पोळी चपाती खाऊ घालू नये, कारण गाईचा या दिवशी सुद्धा उपवास असतो. तसेच एकादशीच्या दिवशी चुकूनही पितळेच्या किंवा काशाच्या भांड्यामध्ये जेवण करू नये. यावेळी जया एकादशीला दशमीपासूनच गहू, मूग, मीठ खाऊ नये असे म्हणतात. तसेच एकादशी दिवशी चुकूनही मोहरी किंवा हिंग वापरू नये. जया एकादशी म्हणजेच विजयाची एकादशी असे म्हणतात. जर कोर्ट केस, परीक्षा किंवा शत्रूपासून मुक्तता हवी असेल तर एक खायचे पान घ्या, त्याच्यावरती 7 हळदीचे टिपके लावावेत. हे पान भगवान श्री हरिविष्णू किंवा भगवान विष्णूंच्या चरणाजवळ ठेवावे आणि आपल्या विजयासंबंधित प्रार्थना करावी. त्यानंतर हे पान आपल्या खिशामध्ये, पाकिटामध्ये, पर्समध्ये ठेवावे. लक्षात ठेवा, हा विजय प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. जया एकादशी दिवशी हा उपाय श्रद्धेने, भक्तिभावाने केल्याने कधीही आपल्याला हरू देणार नाही. एकादशी दिवशी घरामध्ये किंवा घराच्या छतावरती पिवळा ध्वज लावणे सुद्धा महत्त्वाचे मानले जाते. तुम्हाला सगळ्याच गोष्टी जमल्या नाही तर एखादे एकादशी दिवशी जर ही गोष्ट जमली तर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. फक्त जे कराल त्यामध्ये श्रद्धा आणि विश्वास मात्र हवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम विष्णू प्रियाय नमः, ओम लक्ष्मी नारायण नमः. धन्यवाद.